तुमच्या घरीसुद्धा सहा महिन्याच्या वरती बाळ असेल किंवा मग दीड दोन वर्षाचं बाळ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काय करतोय आपण, तर आपल्या मुलांसाठी सेरेलॅक्स तयार करतोय. बाहेरच्या पाकिटाचं सेरेलॅक्स खाऊ घालण्यापेक्षा घरीच उत्तम असं पद्धतीने सेरेलॅक्स आपण तयार करू शकतो. कसं करायचं बघा, इथे मी काही डाळी घेते आहे. मी इथे वन फोर्थ कप डाळी घेत आहे. तिथे पहिल्यांदा मी चना डाळ घेतली आहे, त्यानंतर मसूर डाळ घेतली आहे, त्यानंतर मूग डाळ घेतली आहे आणि ही आहे तुरीची डाळ. आता हे मी वन फोर्थ कप घेतली आहे, तुम्ही एका वाटीचं प्रमाण करू शकता. आता एक मोठी वाटी आपल्याला तांदूळ घ्यायची आहे. तांदूळ आपल्याला जास्त घ्यायचे आहे आणि डाळीचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. इथे बघा मी नाचणी घेतली आहे, ज्याला आपण रागीसुद्धा म्हणतो, ते आपल्याला तांदळाच्याच प्रमाणे घ्यायचे आहेत. जितके तांदूळ घेतले तितलीच नाचणी घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी पाच बदाम आणि पाच काजूसुद्धा घातले आहे. आता हे सगळ्या डाळी आपल्याला स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. छान घासून घासून धुवायचे आहे. ज्याचे जे काही डस्ट लागले असतील किंवा आपण पावडर लावून आपण ठेवलेले डाळी आणि तांदूळ असतं त्यातलं सगळं निघून जायला हवं, म्हणून घासून घासून आपल्याला तीन पाण्याने हे स स्वच्छ करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आता हे पाणी ड्रेन करून घ्यायचं. एका चाळणीमध्ये हे सगळं पदार्थ काढून घ्यायचे आणि परत आता जी आपण नाचणी घेतली आहे तीसुद्धा अशी स्वच्छ तीन पाण्याने धुवून घ्यायची. तीन पाण्याने छान रगडून रगडून धुवायची. आता यातलं पाणी ड्रेन झाल्यानंतर एक तर तुम्ही सुती कापडावर सुद्धा हे सगळं काढू शकता किंवा मग जसं मी ताटात काढलेलं आहे तसं तुम्ही ताटातसुद्धा काढू शकता. ताटात काढल्यानंतर छान पसरवून घ्या आणि ही ताटं तीन तास किंवा चार तास कडक उन्हामध्ये सुकायला ठेवा. उन्हात सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता चार तासानंतर हे अगदी मोकळे पडतील, पाणी सगळं उडून जाईल आणि स्वच्छ असे आपले डाळ तांदूळ आपल्याला मिळतील. आता काय करायचं, हे सगळं डाळ तांदूळ एकत्र एका कढईमध्ये भाजून घ्यायचे. लो फ्लेमवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. मी तुम्हाला आधीच सांगत आहे, ॲल्युमिनियमची कढई म्हणजे जर्मनची कढई अवॉइड करा, अजिबात त्या ॲल्युमिनियमचा वापर करू नका. इथे मी लोखंडी कढईचा वापर करत आहे, तुम्हीसुद्धा लोखंडी कढई घेऊन या नसेल तर, किंवा मग मातीची भांडी वापरा आणि छान हे असं मस्त रोस्ट करा. ॲल्युमिनियम हा पदार्थ शरीरासाठी खूप घातक असतो आणि लहान मुलांना तर अजिबात देऊ नये. आपण ज्या चुका केल्या त्या आपल्या मुलांसोबत होऊ नये, त्यामुळे मी तुम्हाला खूप कळकळीने विनंती करते की प्लीज ॲल्युमिनियमची कढई वापरत जाऊ नका, स्पेशली मुलांसाठी तरी. त्यामुळे लोखंडाच्या कढईत हे छान भाजून घ्या. आता बघा तुम्हाला काही प्रमाणात कलर चेंज झालेला दिसेल. रोस्ट झाल्यानंतर कलर चेंज होतो. आता तसंच आपल्याला रागीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे. जवळजवळ वीस मिनटं मी हे दोन्ही पदार्थ कमी आचेवर हे आपल्याला भाजून घेतल्यानंतर एका परातीत आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता हे परातीत काढून झाल्यानंतर जवळजवळ दोन तास आपल्याला हे थंड करायला लागतील. आता हे फार गरम आहे, ह्या गरम पदार्थांना आता हात लावू नका. दोन तास थंड झाल्यानंतर तुम्ही चेक करू शकता, दोन तासानंतर हे पूर्णपणे थंड होतील. आता एका मिक्सरच्या भांड्याला आपल्याला हे दोन पार्टेशनमध्ये आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
अगदी थोडं थोडं घालून तुम्ही हे वाटू शकता. अगदी पावडरसारखं जसं पीठ पडतं तसं हे मिक्सरमध्ये बारीक होतं. अगदी सोप्या पद्धतीने एका मिनटात हे बारीक होतं. बघू शकता, असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. हाताने सांगते, हां असं. तर ठीक आहे, आता आपल्याला सेरेलॅक्स तयार करायचं आहे. कसं करायचं? आता तुमचं बाळ जर सहा महिन्याचं असेल तर बघा, इथे बघा मी ॲल्युमिनियम घेतलं नाही, मी हे पितळीचं भांडं आहे माझं. मी स्पेशली माझ्या ईश्वरीसाठी मी हे यूज करते, पितळीचंच भांडं. आणि याच्यामध्ये मी तिची सोजी तयार करते, जे काही सेरेलॅक्स म्हणतो आपण त्याला, ते करते. आता काय करायचं आहे का, पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी आणि दोन चमचे सेरेलॅक्स, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आणि अगदी दोन थेंब साजूक तूप. मेक शुअर की तुम्ही घरी बनवलेलं तूप वापरत आहे, डब्याचं किंवा बाहेर विक्रती तूप वापरू नका. आता हे गॅसवर ठेवायचं आणि छान कमी आचेवर पंधरा मिनटं लागतं हे जास्तीत जास्त शिजायला. दहा मिनटानंतर उकळी येईल आणि परत पाच मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर्मनचा वापर करू नका, बाळाला खूप घातक असतं असं. बघा, तुम्ही एखादं पितळीचं भांडं खरेदी करा आणि त्याला छान कलई करून घ्या आणि मस्त असं यूज करा. तुम्ही बघू शकता आपलं जे सेरेलॅक्स आहे ते दहा मिनटातच छान घट्ट झालं. बघू शकता, या कन्सल्टन्सीमध्ये जर पीठ आलं तर ते गॅस ऑफ करायची आणि अगदी पाच मिनटं थंड करून घ्यायचं. बघा, थंड झाल्यानंतर परत हे घट्ट होतं. तुमच्या एक वर्षाच्या बाळाला, सहा महिन्यानंतरच्या बाळाला तुम्ही आरामात देऊ शकता. बाळ जर अगदी सहा महिन्याच्या नंतरचं असेल तर प्रमाण कमी करा, अर्ध्या ग्लास पाण्यामध्ये एकच चमचा घा सेरेलॅक्स घाला आणि तयार करा. आणि बाळ जर एक वर्षाचं असेल तर आता जे प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणात नक्की सेरेलॅक्स करून बघा.